मित्रांनो, ह्या आजी आपल्याला अंतर्मुख करायला लावणार एक गीत गाणार आहेत. जित्यापणी आम्ही आमचं मरण पाहिले र, लग्न झाल्यावर पोरग वेगळं राहिले र. खरंच विचार करायला लावणार गाणं आहे अं, मावशीचं. गा मावशी.
आमची लाडाची सुनबाई, काय सांगू हिची नवलाई, नवऱ्याच्या कानात सांग तुमचे माई बाप पाहिजे नाही.
थोडं मोठ्याने म्हणा.
जित्यापणी मरण आमचं आम्ही डोळ्यानं पाहिलंय र, पाहिलंय र.
जित्यापणी.
लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र.
वा, विचार करायला लावून गाणं.
लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. कसं राहावं आणि कसं खावं, कसं राहावं आणि कसं खावं, अशा म्हातारपणात आता कुठं कामाला आम्ही जावं. शेतीबाडी घरदार सारा, शेतीबाडी घरदार सारा, पोराच्या नावाने लिवलंय र, लिवलंय र.
वा वा, विचार करायला लावा गोष्ट.
लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लई जपलं आम्ही पोराला तळहाताच्या फोडावानी, सुख दुःख पाहता, सुख दुःख पाहता पाणी डोळ्यातून वाहिलंय र, वाहिलंय र. लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. आमची लाडाची सुनबाई, काय सांगू हिची नवलाई, नवऱ्याच्या कानात सांग तुमचे माई बाप पाहिजे नाही. जित्यापणी हे मरण आमचं आम्ही डोळ्यानं पाहिलंय र, पाहिलंय र. लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र. लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग येगळं राहिलंय र.